नमस्कार, Shirke's Food Courtमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला तोंडलीची सुकी भाजी करून दाखवणार आहे. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तोंडलीची भाजी बनवली जाते. मी आज तुम्हाला माझ्या घरामध्ये ज्या पद्धतीने बनवली जाते त्या पद्धतीने भाजी बनवून दाखवणार आहे. करायला अगदी सोपी आहे, कमी साहित्यात झटपट होणारी भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी साहित्य बघूया. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक च एक चमचा मोहरी, दोन ते तीन चमचे फोडणीसाठी तेल, दोन ते तीन चमचे ओल्या नारळाचा किस, पाव चमचा हिंग, आठ ते दहा पानं कढीपत्त्याची आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. इथे मी पाव किलो तोंडली घेतली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कोरडी करून अशी उभी चिरून घेतलेली आहे. चला तर मग आपण तोंडलीची भाजी करायला सुरुवात करू. तेल तापले, आता आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी जर चांगली तडतडली ना मग भाजीला छान चव येते. फोडणी खमंग झाली पाहिजे. मी गॅस मंद ठेवल्या, मंद भा गॅसवरती आपण ही भाजी शिजवणार आहोत. मोहरी चांगली तडतडली, आता आपण त्यात हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. आपण ही कांदा नाही टाकणार याच्यामध्ये आणि लसूणही टाकणार नाही. आता कढीपत्ता टाकून घेऊ. फोडणी खमंग झाली ना का मग आपण त्याच्यात हळद टाकायची आणि हिंगसुद्धा टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता फोडणी खमंग झाली आहे. तर त्यात मी हिंग टाकते पाव पाव चमचा, पाव चमचा हळद टाकते. हळद चांगली परतली, आता आपण त्यात चिरलेली भाजी टाकूया. भाजी परतून घेऊ. दोन मिनटं भाजी चांगली परतून घ्यायची आहे. ही भाजी आपण याच्यात अजिबात पाणी टाकणार नाही. भाजी ही वाफेवर शिजवणार आहोत. आता मीठ आपण सर्वात शेवटी टाकणार आहे, कारण काय आहे, भाजीत आधी मीठ टाकलं ना का भाजीचा कलर चेंज होतो. मी आता झाकण ठेवते त्यावरती. झाकणावर पाणी टाकते, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. त्या पाण्याच्या वाफेवरती आपण ती भाजी शिजवणार आहोत. ही भाजी पाच ते दहा मिनिटात होऊन जाते. मध्ये मध्ये दोन दोन मिनिटांनी भाजी सारखी हलवत राहायची आहे. दोन मिनटं झाली, आता आपण भाजी झाकण काढून भाजी हलवून घेऊ.
पुन्हा झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊ. आपल्याला भाजी शिजेपर्यंत भा झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि भाजी हलवून सुद्धा घेऊया. शिजली, थोडीशी अजून जास्त शिजायला हवी. आता मी ताटावरचं पाणी काढून टाकते. दोन मिनटं झाली, आता भाजी आपण पुन्हा हलवून घेऊ. आता त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ही भाजी जे लोक कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी सुद्धा आहे आणि जे खातात कांदा लसूण त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तुम्ही ही भाजी मुलांसाठी डब्याला देऊ शकता, मोठ्यांसाठी सुद्धा डब्याला शिव देऊ शकता. दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेव जेवणाला ही भाजी आपण बनवू शकतो. जे लोक ज्या लोकांना ही ही भाजी अजिबात आवडत नाही त्या अशा पद्धतीने जर ही भाजी बनवली तर ते लोकंसुद्धा आवडीने ही भाजी खातील. मी टाकून झाल्यानंतर परतून घेतले. आता त्याच्यात मी खोबऱ्याचा किस टाकते, तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा भाजीमध्ये. फक्त आता दोन मिनटं भाजी शिज वाफवून घ्यायची, परतून घ्यायची. आता भाजीवर झाकण ठेवायचं नाही आहे. भाजी शिजली आहे. कमी वेळात कमी साहित्यात होणारी भाजी आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. आता भाजी मी सर्व करून घेते. भाजी आता मी बाउलमध्ये काढते. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला सांगा. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि मला कळवा, कमेंटद्वारे मला कळवा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल घंटी वाजवायला विसरू नका.